चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचं लेक्चर आपला अतिशय महत्त्वाचं लेक्चर असणार आहे, कारण आपण आजच्या लेक्चरमध्ये जाणून घेणार आहे की आपल्या इंग्रजी या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे. आता भरपूर जे काही विद्यार्थी असतात त्यांना इंग्रजी हा विषय अवघड जात असतो. भरपूर मुलांना लहानपणापासूनच इंग्रजीची भीती दाखवलेली असते की बाबा इंग्रजी अवघड आहे, कारण आपल्या आपण ज्या वातावरणामध्ये वाढलेलो असतो तिथे इंग्रजीची पहिल्यापासूनच अगोदरपासून काय असते, भीती असती. कोणाला इंग्रजी जमत नसती, मग ते की बाबा इंग्रजी अवघड आहे, कोणी नातेवाईक सांगत असता इंग्रजी हा विषय अवघड असतो. जे आपल्यापेक्षा मोठे विद्यार्थी आहे वयानं म्हणा किंवा तुमच्या स्टँडर्डनं जे मोठे असतात ते तुम्हाला सांगत असतात की मला इंग्रजी अवघड जात असतो, मला इंग्रजी हा विषय जमत नाही. मग तुमच्या मनामध्ये त्या इंग्रजी विषयाचा न्यूनगंड निर्माण झालेला असतो. न्यूनगंड निर्माण होत असतो की खरंच इंग्रजी हा विषय कसा आहे, अवघड विषय. पण मुळात जर तुम्ही इंग्रजी हा विषय चांगल्या प्रकारे समजून घेतलं, नेमकं इंग्रजीचा अभ्यास कशा प्रकारे करायचा हे जर तुम्हाला चांगल्या प्रकारे कळालं तर यानंतर तुम्हाला इंग्रजी हा विषय अवघड जाणार नाही. इंग्रजी विषयाची जी काही तुमची भीती असती ती भीती आजपासून निघून जाणार आहे. फक्त या इथून पुढं फक्त इथून पुढे जे काही दहा मिनिटं आहे, दहा मिनिटाचा व्हिडिओ व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास आपण कशा प्रकारे केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी विषयामध्ये आउट ऑफ मार्क त्या ठिकाणी मिळतील. आता तुम्ही जर बघितल्या ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा आहे, पोलीस भरती सोडून सर्व स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण हा विषय, तुम्ही बँकिंगच्या एक्झाम बघितल्या तिथे इंग्रजी हा विषय सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. बँकिंग मध्ये फेल होणाऱ्या मुलांच्या मागचं एकच कारण असतं, इंग्रजी विषय चांगला नसणं. त्यानंतर तुम्ही सरळ सेवाच्या वेगवेगळ्या परीक्षा बघा, तलाठी भरती बघा, वनरक्षक भरती बघा, या सगळ्या भरत्यांमध्ये जो काही टर्निंग पॉइंट असतो तो असतो इंग्रजी विषय. मुलांना अवघड जाणारा थोडासा विषय असतो आणि त्यामुळेच त्यांचे रिझल्ट जात असतात. तुम्ही एमपीएससी लेवलची परीक्षा म्हणली, तुम्हाला पीएसआय बनायचं असलं, एसटीआय बनायचं असलं, एमपीएससी मधून एखादी पोस्ट घ्यायची असली तर तिथं तुम्हाला इंग्रजी हा विषय एकदम चांगला परफेक्ट असणं गरजेचं असतं. ठीक आहे, कारण तुमची जी काही मुख्य परीक्षा असती त्या मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा इंग्रजी हा विषय महत्वाचा असतो. म्हणजेच फक्त तुमची पोलीस भरती सोडून बाकीचे जे काही विषय असतात तर त्या बाकीचे जे काही एक्झाम असतात तर त्या एक्झाम मध्ये तुम्हाला इंग्रजी हा विषय शंभर टक्के त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. आणि इंग्रजी या विषयामुळे भरपूर मुलांचे रिझल्ट जात असतात, त्यामुळे इंग्रजी हा विषय तुम्हाला चांगला करावाच लागणार आहे जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब मिळवायची असेल. फक्त दहा मिनिटाचे लेक्चर बघा आणि यानुसार प्लॅनिंग करा, यानंतर तुम्हाला इंग्रजी हा विषय अवघड जाणार नाही. ठीक आहे, चला एक एक स्टेप बेसिक पासून जाऊया. आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ही की तुम्हाला स्ट्रॅटर्जी नेमकं काय केलं पाहिजे तुम्ही इंग्रजीमध्ये, इंग्रजीचं स्टेप बाय स्टेप तुम्ही कशा प्रकारे फॉलो केलं पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून तुमचा इंग्रजी विषय कसा बनणार आहे तर टॉपचा विषय बनणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही इंग्लिशची प्लॅनिंग बनवली पाहिजे. काय केलं पाहिजे, प्लॅनिंग.
प्लॅनिंग शिवाय कोणतीच गोष्ट व्यवस्थित होत नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण तुमच्या समोर ठेवू शकता. छत्रपती शिवाजी महाराजला जर एखादा किल्ला जिंकायचा असला, एखादी लढाई करायची असली कोणासोबत, तर एक महिने अगोदरच ते काय करत होते, तर त्या लढाईबद्दल किंवा त्या सामन्याबद्दल अगोदरच प्रिपरेशन करत होतं. तसं तुम्हाला इंग्रजी या विषयाची प्रिपरेशन करावं लागणार आहे, प्लॅनिंग करावं लागणार आहे, प्लॅनिंग वाईज जावं लागणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्टेप बाय स्टेपच जावं लागणार. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं तुमची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे, तुम्हाला इंग्रजी हा विषय नेमकं का असतो तो कळायला पाहिजे आणि इंग्रजी या विषयाची स्ट्रॅटजी तुमची ज्या एक्झामची तुम्ही तयारी करताय त्या एक्झाम नुसार असली पाहिजे. तुमची ही स्ट्रॅटजी काय होणार आहे तर चेंज होणार आहे. कारण कुठेतरी तुम्ही जर तलाठी भरती बघितली तर तलाठी भरतीमध्ये तुमच्या इंग्रजी विषयाचे सिलेक्टेड टॉपिक वरती प्रश्न येत असत्या. त्याच ठिकाणी वनरक्षक भरती घेतली तर वनरक्षक भरतीमध्ये जे काही तुम्हाला इंग्रजी व्याकरण विचारलं जात असतं ते सिलेक्टेड टॉपिक वरती विचारलं जात असतं. पण जर तुम्ही बँकिंगचा अभ्यास करत असले तर तिथं तुम्हाला इंग्रजी या विषयाचा सखोल मध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही एमपीएससी चा सुद्धा अभ्यास करत असेल तर तुम्हाला इंग्रजी या विषयाचा सखोलमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये शब्दार्थ पाठ करावा लागणार आहे. मग सर शब्दार्थ एवढे सगळे, एवढे सगळे शब्दार्थ पाठ करत बसायचे का, तर नाही. ठीक आहे, चला आता नेमकं काय काय करायचं. सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट स्ट्रॅटजी. ज्या एक्झाम साठी तुम्ही तयारी करताय त्याचे इंग्लिशचे सगळे टॉपिक लिहून काढा, मागचे pyq बघा, कोणकोणत्या टॉपिक मधून इंग्रजीचे प्रश्न आलेले, प्रश्नाची लेवल बघा, सोप्या पद्धतीचे प्रश्न विचारले, थोडे अवघड प्रश्न विचारले का खूपच अवघड प्रश्न विचारले, ते एकदा चेक करा. यालाच आपण काय म्हणत असतो, प्लॅनिंग म्हणत असतो. दुसरी महत्वाची गोष्ट, मराठी English असं काही करत बसू नका खेळ. आपण काय करत असतो की बाबा ठीक आहे मराठीमधले ट्रान्सलेशन करणं म्हणजे इंग्रजी. तुम्ही लहानपणापासून अशा गोष्टी करत आले म्हणून तुम्हाला इंग्रजी हा विषय जमत नाही. जर तुम्हाला स्पोकन English करायची असली तर तुम्ही ही गोष्ट करू शकतात, पण तुम्हाला इंग्रजी व्याकरण शिकायचंय, इंग्रजी बोलणं तुम्हाला शिकणं असलं तर शिकू शकतात, पण इंग्रजी बोलण्याचा आणि आपल्याला जे काही परीक्षेला ग्रामर विचारत असतात त्याचा त्याचा तुम्हाला तिथं झिरो टक्के संबंध आहे. म्हणजेच काय, कोणता संबंध नाही. कळतंय का काय सांगतोय मी? जर तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की इंग्रजी बोलणं हे तिथं तुम्हाला कामा पडू शकतो, तर त्याचा तिथं काहीच संबंध नसणार आहे. ठीक आहे, फक्त लक्ष द्या. आता तुमची जी काही मराठी आहे ती ऑलरेडी पक्की असती, तसं तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचे जे काही घटक आहे ते पक्के करावं लागणार आहे. आता इंग्रजी व्याकरणामध्ये कोणकोणते घटक घटक येत असतात त्याची लिस्ट बनवायची, त्याची लिस्ट सुद्धा तुम्हाला शेवटीला सांगतो. फक्त मराठी ट्रान्सलेट English करत बसू नका, डायरेक्टली इंग्लिशमध्ये शिका. सगळ्यात महत्वाचं काय करायचं, इंग्लिशमध्ये शिकायचं. भरपूर साऱ्या प्रश्नांमध्ये असं होत असतं की तुम्ही जर शब्दशः अर्थ घेतला कशाचा त्या वाक्यांचा तर तुमचं उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, पण ते बेसिक आपल्याला माहिती असतं तेवढं. त्याच्यानंतर दुसरी स्टेप तुम्हाला रीडिंग करायची आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जास्तीत जास्त रीडिंग करा.
जास्तीत जास्त काय करा, रीडिंग करा. जे बी लोक सक्सेसफुल झालेले ते सक्सेसफुल झालेले लोक एकच तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे. पण जर तुम्हाला इंग्रजी शिकणे तर तुम्हाला जास्तीत जास्त काय करावं लागणार आहे, तर इंग्रजी वाचन करावं लागणार आहे. मग इंग्रजी वाचन कुठून करायचं, तर तुम्हाला एक हिंदीमधून, तर तुम्हाला एक इंग्रजीमधून पेपर मिळत असतो द हिंदू म्हणून. कोणता? द हिंदू. हा पेपर इंग्रजीमध्ये तुम्हाला अवेलेबल असतो. तर हा पेपर तुम्ही रोज वाचायचा आहे. हे वाचण्याचा फायदा तुम्ही युपीएससी मध्ये सिलेक्ट झालेल्या लोकांना विचारा, कारण जे काही युपीएससी मधून सिलेक्ट झालेले असत्या त्यामधले नव्वद टक्के मुलं काय करत असत्या, तर द हिंदू हा पेपर इंग्रजीमधला वाचत असत्या. इंग्रजीमध्ये असलेला द हिंदू पेपर वाचा. जर तुम्हाला पेपर नाही घेता आला तर ऑनलाईन पेपर मिळत असतो, तुमच्या गुगलवरती म्हणा कुठंतरी तुम्हाला तो द हिंदू पेपर इंग्रजीमध्ये मिळणार आहे. पण रोज तुम्हाला तो पेपर वाचायचा आहे. त्याच्यानंतर कोणतंही एक बुक घ्यायचं, तुम्हाला ज्या बुक मधली आवड असली, जर तुम्हाला गोष्टी आवडत असल्या, कथा आवडत असल्या तर त्या इंग्रजीमधून ऐका. कशामधून? इंग्लिशमधून तुम्हाला त्या ऐकायच्या आहे. त्याचबरोबर इंग्रजीमधून वाचायच्या आहे आणि जास्तीत जास्त इंग्रजी ऐकायची सुद्धा आहे, जेणेकरून तुमच्या कानावर शब्द पडत जातील आणि तुम्हाला इंग्रजीची काय लागल रे, तर गोडी लागल. ठीक आहे, या झाल्या बेसिक गोष्टी. त्याच्यानंतर रायटिंग सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. रोज तुम्ही दोन चार पेजेस लिहिले पाहिजे. आता लिहिल्याचा फायदा तुम्हाला कुठं होणार आहे तुम्हाला सांगतो मी. आपल्याला जे काही स्पेलिंगचे प्रश्न विचारत असत्या, स्पेलिंग एरर, सगळ्यात जास्त फायदा याच्यामध्ये होणार आहे तुम्हाला रायटिंगचा, कारण तुम्हाला जे शब्द विचारले जात असतात ते शब्द तुमच्या लिहिण्यामध्ये अगोदरच आलेले असतात. आता तुम्हाला समजा हा शब्द विचारला बिझनेस, बिझनेसची स्पेलिंग कशी असती तर अशी असती. तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक कशी देणार आहे तर B U double S I N E double S अशी स्पेलिंग तुम्हाला देत असत्या आणि विचारत असत्या की ही स्पेलिंग चुकीची का बरोबर आहे. मग इथं डबल एस असतो का? नाही, फक्त एस असतो म्हणून हे बरोबर असणार आहे. दोन तीन वेळा बिझनेस या शब्दावरती प्रश्न आलेला आहे, म्हणून तुमचं जर रायटिंग चांगलं असलं, तुम्ही बिझनेस हा शब्द जर दहा वेळेस लिहिला आणि जर तुमचं रायटिंग असलं तर तुमचा दहा वेळेस तो लिहिण्यामध्ये येणारच आहे. मग तुमचं रायटिंग चांगलं आहे, बिझनेस शब्द तुम्ही पटापटा पटापटा दहा बारा वेळेस लिहिला तर तुम्हाला बिझनेस हा शब्द कसा लिहायचा आणि बिझनेस या शब्दामध्ये नेमकं कोणती ग्रॅमॅटिकल चूक आहे तर ती लगेच कळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट एवढी लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला जास्तीत जास्त रायटिंग करायची आहे. रायटिंग करण्याचे तुमचे भरपूर सारे काय होणार आहे तर त्या ठिकाणी फायदे होणार आहे. चला त्याच्यानंतर पुढची गोष्ट सगळ्यात महत्वाचं, कोणत्याही विषयासाठी बेसिक महत्वाचं असतं. तुम्ही गणित हा विषय घ्या, त्याचबरोबर रिझनिंग घ्या, गणित घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बेरीज आल्याशिवाय पुढे जाता येत नाही, वजाबाकी आल्याशिवाय जमणार नाही, गुणाकार भागाकार या सगळ्या मूलभूत क्रिया आहे बेसिक. तुम्हाला कोणतंही उदाहरण असतं तिथे तुम्हाला या चार क्रिया कराव्याच लागत असत्या. एका ना एका एक्झाम्पल मध्ये कोणत्याही टॉपिकचं एक्झाम्पल घ्या, त्या टॉपिक मध्ये तुम्हाला गुणाकार करावा लागणार आहे, भागाकार करावा लागणार आहे, एखाद्या वेळेस बेरीज करावं लागणार आहे. मग तुम्हाला ह्याच गोष्टी कळाल्या पाहिजे की पाया काय. तसं सगळ्यात महत्वाचं अगोदर याचा बेसिक पक्का करा. काय याचा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती बेसिक सिरीज घेतलेली आहे, पाच पार्ट घेतलेले, सगळेच्या सगळे पाच पार्ट बघा, तुमचं इंग्रजी व्याकरण सुधारण्यामध्ये नक्कीच मदत होईल. आणि इथून पुढे सुद्धा आपण ती बेसिक सिरीज चालू करणार आहे. या अगोदर थोडेसे माझे पेपर चालू होते त्यामुळे व्हिडिओ टाकण्यात नाही आले, पण इथून पुढे रोज दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ मिळणार आहे. तुमचं इथून पुढे इंग्रजी या विषय एकदम चांगल्या प्रकारे करण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. बेसिक मध्ये तुम्हाला काय करायचंय तर सगळ्यात अगोदर पार्ट्स ऑफ स्पीच शिकायचंय. काय? Parts of speech. Sir आता पार्ट्स ऑफ स्पीच का बरं शिकायचं, तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये जे काही येत असत्या तर शब्दांच्या जाती याला तुम्ही म्हणत असत्या. शब्दांच्या जाती किती असतात? आठ असतात. नाऊन, प्रोनाऊन, त्यानंतर तिसरी बघा वर्ब, त्याच्यानंतर ऍडवर्ब, त्यानंतर असतं बघा ऍडजेक्टिव्ह, त्यानंतर प्रिपोजिशन, त्यानंतर कंजक्शन आणि शेवटची असलेली कोणती असती तर इंटरजेक्शन. काय असती? इंटरजेक्शन. लक्षात ठेवा, या आठ शब्दाच्या जाती आहे. या आठच्या आठ शब्दाच्या जाती शिका, तुम्हाला तुमची तीस ते चाळीस टक्के इंग्रजी पक्की झाली अशी समजा. आता मला सांगा, तुम्हाला जो काही प्रश्न विचारला जात असतो तो प्रश्न कशा प्रकारे विचारला जात असतो रे, तर तुम्हाला एक वाक्य दिलेलं असतं, असं असं वाक्य, आणि एखादी रिकामी जागा दिलेली असती. पण मला सांगा त्या वाक्यामध्ये तुम्हाला कधी कधी नाऊन येणार आहे, म्हणजे एखादं नाम येणार आहे, त्याच वाक्यामध्ये तुम्हाला ऍडजेक्टिव्ह दिसणार आहे, त्याच वाक्यामध्ये तुम्हाला प्रिपोजिशन येणार आहे. ठीक आहे, मग जर तुम्हाला वाक्यावरती प्रश्न येत असन, परीक्षेला वाक्य दिलेलं असन, तर तुमच्या या बेसिक गोष्ट व्यवस्थित असणं गरजेचं आहे. कोणत्या? या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, सगळ्या शिकवलेल्या आपल्या बेसिक सिरीज मध्ये. ठीक आहे, त्यामुळे सगळे लेक्चर व्यवस्थित बघा. त्याच्यानंतर दुसरे एक जे काही बारा टेन्स असतात त्या बारा टेन्सची सिरीज सुद्धा आपण चालू करणार आहे. या टेन्स मध्ये बाराच्या बारा टेन्स तुमचे कव्हर करणार आहे आपण, टेन्शन घेऊ नका. मग बारा टेन्स जर तुमचे चांगले केले तुम्ही ना, तर तुमचं हे जे काही पार्ट्स ऑफ स्पीच आहे हे बेसिक आणि टेन्स बेसिक हे मिळून तुम्ही पन्नास साठ टक्के इंग्रजी शिकले असं समजून घ्या. कारण की तुम्हाला वाक्य बनवता येतंय, वाक्याचा काळ ओळखता येतोय, वाक्याचा टाइम ओळखता येतोय, आणि ती सगळ्यात महत्वाची गोष्ट असती. आणि त्यानंतर मग जे काही ग्रामॅटिकलचे महत्वाचे टॉपिक आहे सोपे सोपे, एक सगळ्यात महत्वाचा सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट हा टॉपिक कव्हर करा. प्रोनाऊन हा टॉपिक अतिशय महत्वाचा आहे, यावरती वारंवार प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जात असतो, त्यामुळे तुम्हाला ते करावंच लागणार आहे. फक्त बेसिक गोष्टी समजून घ्या, एवढं जर तुम्ही मन लावून केलं तर तुम्हाला इंग्रजी हा विषय अवघड जाणार नाही. त्याच्यानंतर बघा इंग्रजी ग्रामर, इंग्रजी ग्रामरला मग सुरुवात करायची, पण त्याच्या अगोदर हे सोपं सोपं ग्रामर करून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट उठलं की सुटलं कुठेही जाऊन बसा असं करत असतो आपण, त्यामुळे इंग्रजी असं डोक्यावरून जात असतो. स्वतः इंटरेस्टेड बना इंग्रजीमध्ये, तेव्हाच तुम्हाला इंग्रजी बनणार जमणार आहे. त्याच्यानंतर ग्रामरचा एक एक टॉपिक शिका हळूहळू. सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये टेन्स आला पाहिजे, टेन्स शिका. त्याच्यानंतर जे काही तुम्ही पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये बेसिक शिकले होते त्या बेसिकला थोडंसं ऍडव्हान्स लेवलचं शिकून घ्या. म्हणजे तुम्ही वर्ब हा टॉपिक थोड्याशा याच्यामध्ये शिकले होते, तर वर्ब हा टॉपिक विस्तृत शिकवा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही वर्ब वरतीच डिपेंड असतं. ठीक आहे, मग हे जे महत्वाचे टॉपिक आहे, त्याच्यानंतर जे काही कंडिशनल सेंटेन्स असतात, कंडिशनल सेंटेन्स हे टॉपिक कव्हर करा. त्याच्यानंतर आपला जो काही व्हॉइस आहे, आता मी तुम्हाला सांगितलं होतं जर तुम्हाला टेन्स हा टॉपिक आला त्यावेळेसच तुम्हाला व्हॉइस जमणार आहे, त्यामुळे अगोदर टेन्स शिकायचा. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला पुढे अडचण नाही आली पाहिजे. त्याच्यानंतर क्वेश्चन टॅग वरती प्रश्न असतात, क्वेश्चन टॅग शिका. त्याच्यानंतर आर्टिकल, आर्टिकल हा टॉपिक शिका. हे सगळे टॉपिक तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनल वरती मोफत मध्ये देणार आहे आपण, फक्त मोफत मध्ये देणार आहे. फक्त तुम्हाला एवढंच कळायचंय की तुमच्या मित्र मैत्रिणींना सगळ्यांना आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आले, जास्तीत जास्त कमेंट आले तर तेवढंच काय होणार आहे, त्याचा सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. मग आपण काय करू तर सगळं संपूर्ण इंग्रजी व्याकरण तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती फ्री देऊ. ठीक आहे, चला एवढे जे काही टॉपिक आहे ते महत्वाचे, ते टॉपिक करा. ठीक आहे, त्यानंतर सेंटेन्स शिकून घ्या सगळे, जे काही वाक्य असतात, वाक्याचे प्रकार असतात वेगवेगळे, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, मिश्र वाक्य जसं मराठीमध्ये असतं तशा प्रकारे इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला शिकायचं आहे. त्याच्यानंतर फिगर ऑफ स्पीच शिका, फिगर ऑफ स्पीच म्हणजे ज्याला तुम्ही अलंकार म्हणत असता. हे सगळे टॉपिक आपण आपल्या युट्यूब वरती घेणार आहे, टेन्शन घेऊ नका. फक्त आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला एवढंच सांगायचंय की इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास तुम्हाला कशा प्रकारे करायचंय, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी व्याकरण अवघड जाणार नाही. त्याच्यानंतर बघा व्होकॅब सुद्धा कंप्लीट करायचंय. आता व्होकॅब आणि ग्रामर करताना काय करायचं, अगोदर ग्रामर करून घ्यायचं, असं नाही करायचं. भरपूर मुलं काय करत असत्या, अगोदर ग्रामर करून घेत असतात, नंतर व्होकॅबकडे करत असत्या. तसं करायचं नाही. आठवड्यामध्ये सात दिवस असतात, सात दिवसामधले चार दिवस काय करायचं तर ग्रामरचा अभ्यास करायचा आणि दोन ते तीन दिवस काय करायचं तर व्होकॅबचा अभ्यास करायचा. व्होकॅबमध्ये तुमचे सिनॉनिम येत असतात, म्हणजे तुम्ही त्याला काय म्हणत असतात रे, तुम्ही त्याला समानार्थी शब्द म्हणत असता. त्याचबरोबर अँटोनिम येत असतं, म्हणजेच तुमचे विरुद्धार्थी शब्द. त्याचबरोबर याच्यामध्ये इडियम्स आणि फ्रेजेस येत असत्या, म्हणजेच वाक्यप्रचार. तुमच्या ज्या काही म्हणी असतात, प्रोवर्ब्स, त्या पण याच्यामध्ये येत असतात. होमोफोन्स यात येत असतात, स्पेलिंग एरर यामध्ये येत असतात. म्हणजे तुम्हाला व्होकॅब्युलरी व्यवस्थित करावं लागणार आहे. आणि कोणतीही परीक्षा बघा, जर पंधरा प्रश्न येत असेल तर त्याच्यापैकी सात प्रश्न हे कशाचे असतात तर तुमच्या या व्होकॅब्युलरीवरती डिपेंड असतात. आणि जर तुम्ही तलाठी भरतीला फोकस करत असाल, वनरक्षक भरतीला फोकस करत असाल तर तुम्ही जास्तीत जास्त फोकस कशावरती केला पाहिजे तर व्होकॅबवरती केला पाहिजे. ठीक आहे, आणि बँकिंगला फोकस करत असाल तर ग्रामरवरती जास्तीत जास्त फोकस करा. त्याचबरोबर क्लोज टेस्ट असतं, पॅसेजचे प्रश्न असतात, त्यावरती सुद्धा फोकस करा. आजच्या लेक्चरमध्ये फक्त एवढं समजून घ्या की अभ्यास कोणत्या टॉपिकचा करायचा आणि कशा प्रकारे करायचा. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप काय शिकायचे, त्याच्यानंतर सगळे टॉपिक तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. ओके, चला पुढे जायचं, थोडंसं राहिलेले टेन्स बद्दल अगोदरच तुम्हाला सांगितलं की टेन्स हा टॉपिक किती महत्वाचा आहे आणि कशा प्रकारे कव्हर करायचा. बारा टेन्सेस असतात, बाराचे बारा टेन्स व्यवस्थित शिकायचे, प्रत्येकाचं स्ट्रक्चर पाठ करायचं, त्या स्ट्रक्चर वरून वाक्य कसं तयार होत असतं ते तयार करायचं. आणि एकदा का तुमचं वाक्य तयार झालं तर तेच वाक्य पहिल्या टेन्स मधलं वाक्य बारा टेन्स मध्ये कन्वर्ट करून बघायचं, जेणेकरून तुमची फास्ट प्रॅक्टिस होईल आणि बाराचे बारा टेन्स तुमचे कसे होणार, पक्के होणार. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे जे करायचंय तुम्हाला, तुमचं बेसिक पक्क झाल्यानंतर, तुमचं ग्रामर सुरू करायच्या आधी बेसिक पक्क झाल्यानंतर P Y Q, P Y Q म्हणजे काय रे, मागच्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न, मागच्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न हेच सगळ्यात महत्वाचं असतं की तुम्हाला मागच्या परीक्षामध्ये काय काय प्रश्न विचारलेले त्याचं डिटेलमध्ये विश्लेषण करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही, कारण त्यावरून तुम्हाला आयडिया येत असतो की आपल्याला ह्या या परीक्षेची तयारी करणे आणि या परीक्षेला मागच्या वेळेस असे प्रश्न विचारले होते, ह्या या टॉपिक वरती विचारले होते, त्या सगळ्या टॉपिकची लिस्ट काढा, त्या प्रश्नांची लेवल बघा की सोपे होते का मला थोडे अवघड जात होते का खूपच डोक्याच्या वर जात होते, त्याची एकदा तुम्हाला लिस्ट काढायची आहे. आणि जे महत्वाचे टॉपिक आहे ते टॉपिक अगोदर करा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की अरे बाबा हे ज्याचा मी अभ्यास केला तेच मला परीक्षेला येते. सगळ्यात महत्वाची गोष्ट, इंटरेस्ट निर्माण करा, इंटरेस्ट निर्माण करा इंग्रजी विषयामध्ये. जर तुमचा इंटरेस्ट जर इंग्रजी विषयामध्ये जर इंटरेस्ट निर्माण झाला त्यावेळेसच तुम्हाला इंग्रजी विषय कसा जाणार आहे, सोपा जाणार आहे. आणि जास्तीत जास्त क्वेश्चनची तुम्हाला काय करायची प्रॅक्टिस. आता क्वेश्चनची प्रॅक्टिस का बरं म्हणतोय मी, कारण की जे काही इंग्रजी ग्रामर आपण शिकत असतो जास्तीत जास्त उदाहरणांवरून शिकत असतो. जे काही आपल्याला कोणत्याही नियमाचे उदाहरण दिले, कोणत्याही टेन्सचे उदाहरण दिलं तर त्या उदाहरणावरून आपल्याला तो नियम बी लक्षात बसत असतो, ती कन्सेप्ट काय ते पण लक्षात बसत असतं. मग ही गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त करणे, प्रॅक्टिस क्वेश्चन, मागचे झालेले जेवढे क्वेश्चन आहे, मग तलाठी भरतीचे, वनरक्षक भरतीचे, सगळ्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करा. आणि जे परीक्षेला येऊ शकतात स्वतःच्या मनानं तयार करत जा, किंवा आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा प्रश्नांचा महासराव घेणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ते लाईव्ह लेक्चर असणार आहे. फक्त कमेंटमध्ये सांगायचं की सर लाईव्ह लेक्चर घ्यायचं का नाही घ्यायचं, हे तुमच्या मनावर असणार आहे. आणि कोणकोणते टॉपिक तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचे शिकवायचे किंवा कोणता टॉपिक तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचा अवघड जातो ते सुद्धा सांगायचे. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा मेसेज, जर तुम्ही सगळ्याच परीक्षाची तयारी करत असाल, पोलीस भरती, तलाठी, सरळसेवा, वनरक्षक, बँकिंग यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हा विषय सुद्धा खूप महत्वाचा असतो आणि तो विषय सुद्धा आपण शिकवत असतो. फक्त सगळ्यांनी सांगायचं की आपल्या युट्यूब चॅनलवरती गणित बुद्धिमत्ता हा विषय सुद्धा चांगला हा हा विषय सुद्धा चालू करायचा का, जेणेकरून English सोबत सोबत तुमचा गणित बुद्धिमत्ता या विषयाचा सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अभ्यास होणार आहे. ठीक आहे, फक्त सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्र मैत्रिणींना, रिलेटिव्हला सगळ्यांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांचं सुद्धा इंग्रजी व्याकरण कसं झालं पाहिजे, पक्क झालं पाहिजे, त्यांना सुद्धा इंग्रजी व्याकरणाचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे, मॅथ रिझनिंगचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कमेंट करणं कोणीच विसरू नका. जे टॉपिक तुम्हाला पाहिजे असेल त्या टॉपिकची लिस्ट टाका, किंवा जे महत्वाचे टॉपिक तुम्हाला वाटत असेल ते महत्वाचे टॉपिक टाका. आणि मॅथ रिझनिंगचा क्लास चालू करायचा का आपल्या युट्यूब चॅनलवरती रोज एक तास, ते सुद्धा सांगा. ठीक आहे, सगळ्यांना thank you. चांगल्या प्रकारे अशी स्ट्रॅटेजी अपनवून या स्टेपनं स्टेप बाय स्टेप काय करा तर त्याची प्लॅनिंग करा. तुमचं इंग्रजी व्याकरण अवघड जाणार नाही. आणि तुम्हाला इंग्रजी व्याकरणामध्ये जर अडचण येत असेल तर आपण त्या ठिकाणी आहे. जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघा, आपले दोन इंस्टाग्रामचे चॅनल आहे. पहिलं इंस्टाग्रामचं चॅनल आहे बघा स्पर्धा सारथी म्हणून. कोणतं? स्पर्धा सारथी, लक्षात ठेवा स्पर्धा सारथी. ह्या चॅनलवरती आपण गणित बुद्धिमत्ताच्या ट्रिक्स टाकत असतो. म्हणजे आपल्याला प्रश्न दिलेला असतो भला मोठा आणि त्या सोडवण्यामध्ये आपला कमीत कमी अर्धा एक दोन मिनिटं वाया जात असतो. त्यामुळे त्याच्यावरती आपण फक्त गणित बुद्धिमत्ताचे काय घेत असतो, गणित बुद्धिमत्ताच्या शॉर्ट ट्रिक घेत असतो, जेणेकरून लवकरात लवकर दोन ते तीन सेकंदामध्ये तुमचं उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे ते सुद्धा चॅनल आपलं फॉलो करून घ्या. आणि जर तुम्हाला स्पेशल English साठी करायचं असेल तर English साठी आपण English विथ श्री हे आपलं दुसरं चॅनल असणार आहे. हे स्पेशल इंग्रजीसाठी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर शिकायला भेटणार आहे. त्याचबरोबर इंग्रजीचं जे काही स्पोकन आहे, जर इंग्रजी बोलायची आवड तुम्हाला असेल तर त्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला इंग्रजी बोलण्याची आवड आपण निर्माण करू आणि तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी इंग्रजी बोलता येईल असा प्रयत्न आपण इंस्टाग्रामच्या या चॅनलनुसार करणार आहोत. त्याचबरोबर स्पर्धा सारथी हे जे काही आपलं चॅनल आहे या चॅनलवरती गणित बुद्धिमत्ताचा खूप सारा तुमचा सराव होणार आहे. जे परीक्षा जे प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले जात असतात तेच प्रश्न आपण घेतलेले आहे. जर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जर जॉईन करायचं असेल तर त्याचं नाव सेम आहे, कोणतं? स्पर्धा सारथी. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना. थांबूया आपण आता. तुमच्या काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये माझ्यापर्यंत कळवा. जय हिंद.